Solapur जिल्ह्यातील नगरपंचायतीच्या त्याचबरोबरीनं नगर परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत आणि यासाठी आज अर्ज भरायचा अखेरचा दिवस आहे. खरं तर आपण आत्ता आहोत मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीजवळ, ज्या ठिकाणी खरं तर मोठा वाद जो आहे तो झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर भारतीय जनता पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यामध्ये मोठी चुरस जी आहे ती अनगर नगरपंचायतीसाठी लागलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर अनगरचे नेते त्याचबरोबरीनं मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी रिंगणात आहेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून Ujjwala Tithe यांना देखील उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे नगरपंचायत बिनविरोध करावी म्हणून मला उमेदवारी अर्ज भरू दिला जात नसल्याचा आरोप जो आहे तो राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवार Ujjwala Tithe यांनी केलेला आहे. त्याचबरोबरीनं अनगरमध्ये मला पाय ठेवू दिला जात नाही आहे आणि त्यामुळेच मला या निवडणुकीपासून रोखलं जात आहे आणि प्राजक्ता पाटील यांना बिनविरोध नगराध्यक्ष करावं असा हेतू ठेवून मला ही उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून रोखलं जात आहे असा आरोप जो आहे तो Ujjwala Tithe यांनी केलेला आहे. खरं तर आपण पाहतोय त्यांनी 2 दिवसापासून पोलीस संरक्षण देखील मागितलेलं होतं, मात्र त्यांना पोलीस संरक्षण देण्यात आलेलं नव्हतं. परंतु आज पहाटे 5 वाजताच Ujjwala Tithe ज्या आहेत त्या पोलीस संरक्षणामध्ये अनगर नगरपंचायतीमध्ये अर्ज भरण्यासाठी दाखल झालेल्या आहेत. थोड्याच वेळात अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होईल. आपण पाहतोय अनगर नगरपंचायतीबाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे, शस्त्रधारी पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे आपण पाहतो या ठिकाणी नागरिकांची देखील या अनगर ग्रामस्थांची मोठी गर्दी जी आहे ती या संपूर्ण नगर परिषदेच्या परिसरामध्ये जमल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर Ujjwala Tithe यांनी कालपासूनच आरोप केलेले आहेत की मला या ठिकाणी नगरपंचायतीत जाण्यापासून रोखलं जात आहे, मोठ्या प्रमाणात माणसं जे आहेत, गुंड जे आहेत ते आणून ठेवल्याचा देखील आरोप Ujjwala Tithe यांनी केलेला होता. आणि त्यानंतर प्रत्यक्षात आज पहाटेच त्यांनी या ठिकाणी नगरपंचायतीच्या कार्यालयात उपस्थिती लावत आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी त्या दाखल झालेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीतच आपण जर परिस्थिती पाहिली तर दहशतीचं वातावरण या अनगर नगरपंचायतीमध्ये केल्याचा आरोप देखील त्यांनी केलेला होता आणि प्रत्यक्षात आता त्या पोलीस संरक्षणामध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन विनोद उमनाबादकरसह सागर सुरवसे, TV9 Marathi, Anagar, Mohol.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.